एक मराठा. नवरी मंडपात वाट बघत आहे, परंतु आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी मी इथं स्वतः हजर आहे.
आज राज्यभरात manoj jarange patil यांच्या आदेशानुसार रास्ता रोको करण्यात येतोय. या अनुषंगाने भूम शहरातील राजमाता जिजाऊ चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात चक्क नवरदेव प्रतीक पाटील यांनी सहभाग घेतला. लग्न असताना सुद्धा त्यांनी रस्त्यावर बसून रास्ता रोको आंदोलनात सहभाग घेतला.
सन्माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या पाठिंब्यासाठी आज माझं दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 साडेबारा वाजता लग्न होतं, पण आज लग्नाची वेळ टळून गेलेली आहे. नवरी मंडपात वाट बघत आहे, परंतु आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी मी इथं स्वतः हजर आहे. दुपारी 1 वाजताच्या नंतर मी इथून उठून लग्न मंडपात जाणार आहे. जसं आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, तसं आधी मराठा आरक्षण आणि त्यानंतरच लग्न होईल. आज एवढे माझ्या समाजातील तरुण बांधव आहेत, आज त्यांना नोकरी नाही, शिक्षणामध्ये आरक्षण नाही, प्रत्येक गोष्टीला त्यांना अडचणीला सामोरं जावं लागतंय. त्यासाठी आरक्षण शैक्षणिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या आरक्षण मिळणं गरजेचं आहे. आणि जो सगळे सोयऱ्याचा कायदा सरकारने लागू केलेला नाही, त्यांना अशी विनंती की तो सगळे सोयऱ्याचा कायदा लवकरात लवकर पारित करून त्यांनी आम्हाला मराठा आरक्षणाला पाठिंबा देऊन OBCमध्ये आरक्षण देऊन पाठिंबा द्यावा आणि मदत करावी. आरक्षण आमच्या हक्काचं,
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा,